हो, अंड्याची पोळी खाताय ना?
हा
हा मग तेच म्हटलं थोडं अंड्याची पोळी करते तुमच्यासाठी मग.
खाईन ना.
अहो काय
तो लय भारी स्मेल आला.
अहो, मग डोकं बिकं धुतले जरा.
केस धुतलेत ना आज?
हा
आणि तुझा परफ्यूम वेगळाच आहे.
हम्म, असू द्या, ब- बसा शांत तुम्ही जरा.
चल ना. आ, ते ते अंड नंतर खाऊ, भूक लागायला.
अहो सकाळ सकाळी काय
तू त्याला काय
भूक लागली म्हणूनच तर म्हणले मी अंडे. अहो, येडीबिड झाली का? कोणी येईन बिन, तुमचं काय चाललंय?
काय आपल्या घरी मग फुटा ना, ती ठेवते तिकडे मग.
अंडे फुटतीन. अहो येडीबिड झाली का तुम्ही? थांब काय अहो ये- येडी झाली का तुम्ही?
ऐक ना, काय
तुम्ही सोडा बरं.
येड्याचं काय तर बायको माझी काय लोकांची बायको ही करतो काय मी?
हा मग एवढं सकाळ सकाळी काय? सकाळ सकाळी काय, बसा शांत तुम्ही.
तू जरा असं हाडतोड केलं तर कशी लेकर व्हायची आपल्याला?
हा मग उद्या ते बघू, लेकरा व्हायला टाइम नाही अजून, येडावून करू नका.
तो काय
काय म्हणजे काय सकाळ सकाळी तुम्हाला
त्याला काय तर सकाळ मूड मूडला काय सकाळ आणि संध्याकाळ काय
गप्पा बरं तुम्हाला आता सांगते, मला स्वयंपाक पा- करायचा आहे, कामं पडल्यात.
काम तर करशील रे.
अहो, गप्पा बरं जाऊ नये बघा, जाऊ ना.
चा अरे चावल, तू कुठं जाशील कुठं जाशील कुठं जाशील?
अय्यो तू कुठं जाशील मग? मी मी पण तुमचं काय हे सोडा.
हा मग चल नाही ये चल की चल.
अय्यो, येडं झाले का तुम्ही? सोडा ना. नका येडं नका करू. थांबा, थांबा.
आता जाशील कुठं?
का तुम्ही काय चाललंय तुमचं?
अहो सकाळ त्याला काय होतं मूळ माणसं टोक.
अहो अहो बस शांत, सोडा मला.
होय.
हा
दाजीला काय कळतं बिळतं का नाही जरा काही?
काय झालं?
कमल आणताय तिला का? तू पळते असे काय हाणतात का तुला ती?
हानीत हानीत नव्हतं.
नाही
हा- हाणायचं काय विषय तेव्हा?
मग एवढ्या का जोरात पळत आले तुम्ही?
तुम्ही फोन नाही केला, काय नाही केला, तुम्ही कसं काय अचानक आले?
तुमचे काय रोजच भांडण होतात का?
नाही कुठं
भांडणं भांडणं कशाची करतोय? ती स्वयंपाक करायला चालली होती, तिला म्हणलं थांब अंडे पोळी नको करू, दुसरं करत आता.
अहो करी ना तिच्या मनाने ते, तुम्हाला काय सांगायची गरज आहे? नुसते भांडणं काय ना काय असतंच बरं का यांचं कायम.
नाही, असं काही नाही दादा.
अहो पण आता आम्हाला तित- कि- कितपर्यंत आवाज येत होता विचारा. हे तर घाई घाई पळाले तिकडून.
म्हणलं यांचं नक्कीच काय तर लय जोरात चाललं असेल भांडणं.
नाही
ताई तसं खरंच काय नाही ना, नाही तर उगाच लपवू नका आमच्यापासून.
अहो नाही हो वहिनी, कसलं हे काय
अहो ती दाजी तुम्हाला समजाय
तुम्हाला नाही विचारत, थांबा. काय त्रास नाही ना? खरं सांग बरं का.
नाही, काहीच त्रास वगैरे काही नाही.
नाही जाऊ का आताच नीट करायला.
तुम नाही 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 असं काही नाही दादा.
नीट नीट कराय म्हणजे काय करणार आहेत?
माझं बघून काय करायचे, जास्त बोलायचं नाही, थांबा जरा तिला विचारू द्या तिचं काय आहे.
हं?
आमच्याच घरी येऊन आमच्याच रुबाब, तुमच्या बहिणीला काय केलं नाही विषय काय वाढवायचं नाही, तुम्ही ऐकून घेतलं नाही काय नाही केलंय चालू, मग पळत का म्हणून होते तुम्ही घ्यान समजून काय काय बा- लग्न झालंय आमचं नवीन, शिवनापाणी
मग ती कमन पळत होती मग असं
असं काही नाही.
खेळत होतो आम्ही.
तुम्हाला काय करायचं बाकीचं? त्यांचं त्यांचं चाललंय नवरा बायकोचं. त्यांना
मग त्यांना समजून सांगा, त्यांना त्या एवढ्या छोट्या मोबाईलचं सोडून त्यांना आजपर्यंत कळलंय. तुम्ही जरा टीव्ही बघत जा, मालिका बघत जा, पिक्चर बघत जा. वहिनी त्यांना समजून सांगा तुम्ही.
अहो त्यांना नाही घाई घाई काय काही गोष्टी कळत आहे. तुम्ही नका लोड घेऊ, कशाला मध्ये बोलता?
ही ही
काय करू मग आता?
काय करू म्हणजे गपचूप आले ते का?
इकडे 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 इ- इथं उभा. तुला मी हाणलं, तुला मारलं कधी, तुला हात तरी लावला?
नाही नाही हो तुम्ही नाही.
ह्याला आता नवरा बायकोचा असतं घ्या ना जरा समजून तुम्ही.
आता जर बायकोच्या मी मागं नाही लागलो तर आम्हाला लेकर कशी व्हायचे? उद्या तुम्हीच म्हणायला लागला दाजी तुमच्यात काय प्रॉब्लेम आहे, मग काय करायचं?
अहो पण ही- आधी बघा कोण येतंय तुमच्या घरी काय नाही.
कोण येतंय म्हणजे तुम्ही आता फोन नाही केला आम्हाला नाही कस काय करा तुम्ही आले डायरेक्ट?
अहो आपलंच चुकलं, आपण अचानक आलोय. त्यांचं आता ते काय घराच्या बाहेर आहेत का? तेव्हा घरीच होते ना ते.
हा आम्ही म्हणलोय चव्हाट्यावर बसलोय कुठं बसलोय, मग विषय वेग विषय वेगळा आहे का? लोकांच्या बायकोला हात लावतोय तेव्हा मी माझीच बायको आहे ना,
आपण तुमची खोली आहे ना मोकळी, मग तिकडं जा ना, इकडं कुठं रा- अंगणातून तिकडं.
मग द- ह्या कडीच्या आतच होतो ना मी बाहेर, मग आता ती उचलून आणली असती मी.
मग इकडं बाहेर काय चाललं होतं?
तुम्ही गप्पा बसा की ह्यांना जाऊ द्या, ह्यांचं नका मनावर घेऊ, ह्यांना काय कळत नाही.
हा तो ही मेंढर बोकड शेळ्या सोडून जरा बाहेर हिंडा जरा लोकांच्यात रा जरा कळन तुम्हाला.
चला तुम्ही.
टीव्ही बघत जा जरा, मोबाईल बघत जा. आजकाल बारकाले पोरांना असं रील केलं तरी कळत आहे त्यांना.
मग आता पैसे कुठून कमवायचे? त्यातून इथं तेच करावं लागेल ना.
बरं जाऊ दे ना आता.
पैसे कमवायचा आणि लेकरं व्हायचं आणि रोमांचा काही वेळ संबंध तरी आहे का लांब लांबपर्यंत? का ते बी तुम्हाला शिकायचं? तुमची बायको दुसरी घेऊन गेलं कळन का? मला लागले सांगायला ती तुमचं तुमचं बघा, बोला तुम्हीच.
बघितलं का कसला अडग आहे?
बरं जाऊ दे दादा, जाऊ द्या.
अहो
मग तुम्ही कसं काय आले? मला तर सांगायचं तरी येणार होते काय.
अहो
अरे बोलायची पद्धत आहेच का नाही काही?
जाऊ दे एवढं काय बघा वहिनी.
तुम्ही गप्प बसा आता, ते सोडा ना. काय नाही, इथं काम होतं आमचं तर जिल्ह्यात तर त्या तालुक्याला.
बरं चला बसा, मी चहा बी टाकते, चला जरा.
चला. निवड येडं माणूस आहे.
बरं जाऊ दे, चला आता काय.